पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत मिशन अंतर्गत ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील 431 गावांमध्ये एकाच वेळेला स्वच्छतेचा जागर करण्यात आला. दिवे अंजूर भिवंडी इथे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, केंद्र सरकारच्या पंचायती राज विभाग आणि जिल्हा परिषद ठाणेच्या वतीनं स्वच्छता मोहीम हा उपक्रम राबवण्यात आला. पुढील 3 महिन्यात जास्त काम करून गाव स्वच्छ करण्यासाठी जनजागृती करण्यात यावी. दिवे अंजूर जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी लेझिम आणि स्वागत गीत गाऊन यावेळेला मान्यवरांचं स्वागत केलं. दीपप्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेला वंदन करण्यात आलं. ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवावा यासाठी जिल्हा परिषद ठाण्यामार्फत पथनाट्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सामूहिक स्वच्छतेची शपथ सर्व ग्रामस्थांनी यावेळेला घेतली. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत पहिल्यांदा ठाणे जिल्ह्यात गावांच्या स्वच्छतेचा पायलट प्रकल्प म्हणून हा कार्यक्रम राबवला जात असून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014 रोजी स्वच्छ भारत मिशन अभियान राबवलं, त्याचा विस्तार झाला. शौचालय, सार्वजनिक शौचालय, समाजजागृतीद्वारे काम करण्यात आलं. तसंच शहरी भागाचा विकास होत असताना ग्रामीण भागाचा विकास होणं देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे गाव, रस्ता, शाळा, घर आणि आपलं गाव स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन कपिल पाटील यांनी केलं.